नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता आकाश रागिणीपर्यंत पोहोचतो, परंतु रागिणीने मात्र स्वतःला बंद करून घेतलेलं असतं आणि तिने अंगावर रॉकेलही ओतलेलं असतं आणि आता काडी पेटवणार असते. तेवढ्यात मात्र आकाश तिथे पोहोचतो आणि आत्या तू हे काय करते आहे, असं करू नको, दरवाजा उघड, आपण बसून बोलूया, यावर मार्ग काढूया. परंतु रागिणी रडत म्हणते की नाही, मी सगळं करून पाहिलं पण मला काही माझ्या पापांची शिक्षा मिळाल्यासारखं वाटत नाही आणि आता माझा अभिसुद्धा मला सोडून गेलेला आहे, बहुतेक मी मरेल ना तेव्हा त्याची माझी भेट होईल ना रे, असं म्हणून आता ती म्हणते मला माझ्या अभिकडे जाऊ दे. आणि त्यानंतर ती आता तिथे असलेली माचीस घेते आणि आता ती काडी ओढणारच असते. तेवढ्यात मात्र आता आकाश जोरजोरात ओरडतो की आत्या प्लीज असं करू नको. परंतु आता इकडे मात्र रागिणी ऐकायला तयार नसते. तेवढ्यात आता आकाश दरवाजा उघडून आतमध्ये येतो आणि त्यानंतर मात्र आत्याला म्हणतो, आत्या तू हे काय करते आहेस. त्यानंतर आता तिथे असलेलं ब्लँकेट तो रागिणीच्या अंगावर टाकतो आणि रागिणीला जवळ घेतो. तेव्हा मात्र ती रडू लागते की का वाचवलं तू मला, तू जगायला हवं आणि माझीसारखी माणसं मरायला हवी, असं म्हणताच तो आता तिला घरी घेऊन जातो. दुसरीकडे आता भूमी आणि घरातले सगळेजण पूजा करत असतात. दरवाजामध्ये आकाशला बघताच भूमीच्या चेहऱ्यावर हसू येतं, परंतु आता त्याच्या मागोमाग रागिणी जेव्हा समोर येते तेव्हा घरातल्या सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. इकडे मात्र भूमीच्या डोक्यामध्ये आता विचार सुरू असतात आणि ती देवाकडे बघते आणि मनाशी म्हणते की देवा आता हे काय नवीन संकट, आणि असं म्हणून ती देवाकडे बघत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र आकाश भूमीला सांगू लागतो की आता मी ठरवलेलं आहे की आत्या इथेच राहणार. परंतु आता लगेचच भूमी म्हणते तुझ्या ह्याच स्वभावाचा ही बाई आयुष्यभर फायदा घेत आलेली आहे. परंतु आकाश म्हणतो त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा आता त्यांना भेटली आहे, त्यामुळे त्या इथेच राहणार. परंतु भूमी मात्र या गोष्टीला नकार देत असते. पौर्णिमा सुद्धा म्हणत असते की तुम्ही आत्ताच्या आत्ता आमच्या घरातनं चालत्या व्हा. तेव्हा मात्र रागिणी तिथून जात असते, परंतु अचानकच तिला चक्कर येते आणि ती तिथेच कोसळते. आणि हे बघून मात्र आता सगळ्यांना पुन्हा टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.